नमस्कार, मी दीपक चौगुले, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे मुंबई अध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून आपण महाराष्ट्रामध्ये भाषीय वाद पाहायला आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळतोय. नुकताच हिंदी सक्तीवरून राज्य सरकारने जो अध्यादेश काढला होता त्याविरोधात खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विरोध पाहायला मिळाला. अखेर महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा जो कायदा आहे तो वापस घेतलेला आहे. राज्यामध्ये राज्याची जी मातृभाषा आहे त्याला महत्त्व दिलंच पाहिजे, त्यामध्ये आमचा काही दुमत नाही आहे. परंतु एक विचार केला पाहिजे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने. मी मुंबईचा जर विचार करेल तर गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ एकशे अकराच्या आसपास शाळा मराठी ह्या बंद पडलेल्या आहेत. आणि अशाच प्रकारे जे अनेक जिल्ह्यामध्ये राज्याच्या आपण जर अभ्यास केला, तपासणी केली तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेकडो शाळा मराठी बंद पडलेल्या आहेत. तर एकीकडे मराठी सोडून दुसरी भाषाला विरोध करायचा आणि दुसरीकडे मराठीचा अभिमान बाळगायचा. परंतु आणि एक विचार असा केला पाहिजे आपण की मराठी शाळा जर बंद पडल्या तर आपली भविष्यातली पिढी मराठी भाषा शिकणार कुठे? त्याच्यामुळे हे राजकारण आणि विरोधक ह्या दोघांचा आपण थोडासा समाचार घेणं गरजेचं आहे. मराठी शाळा बंद करून भविष्यामध्ये आपल्या पिढ्या मराठी भाषेचा अभिमान कसा बाळगतील? जर शिकण्यासाठी शाळाच उपलब्ध नसतील मराठी तर याचा विचार कोण करेल? तर महाराष्ट्रातील मराठी जनतेने याचा विचार केला पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा जाब विचारला पाहिजे. कारण असं की गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर खरोखर अभ्यास केला तर हजारो मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत आणि पुढेही बंद पडणारच आहेत असा एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. त्याविरोधात कोणी आवाज उचलत नाहीये. तर मराठी माणसाने निवडणूक जशी जवळ येईल तशी भाषीयवाद हे जे करतात सत्ताधारी आणि विरोधक याचा समाचार घेणं गरजेचं आहे. त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे की मराठी शाळा ज्या बंद पडलेल्या आहेत त्या का आणि कशामुळे बंद पडलेल्या आहेत. आज आमच्या मराठी माणसांच्या मुलांना मराठी सोडून इंग्रजी शाळेमध्ये शिकण्यास मजबूर हे सत्ताधारी करत आहेत. मराठी शाळा बंद पडल्याच्या नंतर ह्या मुंबईकर म्हणा किंवा राज्यातील जनतेसमोर प्रश्न निर्माण होतो की कुठे आपल्या मुलांना शाळेत टाकायचं. मग पर्यायी जी जवळपास शाळा असते त्या शाळेमध्ये त्यांना शिकवण्यासाठी आपल्या मुलाला पाठवावं लागतं. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने विचार केला पाहिजे.
या नेत्यांची मुले परदेशामध्ये शिकतात, मराठी सोडून त्यांना पाच पाच सहा सहा भाषा येतात. तर का म्हणून मराठी भाषा मराठी जनतेच्या मुलांनी मराठी सोडून इतर भाषा शिकू नये? महाराष्ट्राबाहेर गेल्याच्या नंतर मराठीमध्ये आपलं काम होणार आहे का ह्याचाही विचार करणं गरजेचं आहे. पण हे मी ह्याचं समर्थनही कधी करत नाही की महाराष्ट्रामध्ये मराठी सोडून इतर भाषांचं सक्तीकरण सक्तीकरण झालं पाहिजे. तर मराठी जनतेने विचार केला पाहिजे, मराठी शाळा सुरू झाल्या पाहिजेत. जितक्या जास्त शाळा तितका मराठीचा प्रभाव वाढेल. हाच एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संदेश. धन्यवाद.